सर, मी IMA अध्यक्ष नांदेडचा आहे. आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं 30 जून 2025 रोजी एक नोटिफिकेशन काढलं महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलनं, parallel entry for registration of BHMS doctors. आमचं असं मत आहे की होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून ज्या विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्ट्री असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं. हे म्हणजे हेलिकॉप्टरच्या वैमानिकाला सुपरसॉनिक फायटर जेट चालवण्यासारखं किंवा तहसीलदाराला एक महिना ट्रेनिंग देऊन IASचं प्रमोशन दिल्यासारखं आहे. जनहित लक्षात घेता ही अतिशय चुकीचा निर्णय आम्हाला वाटतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज एज्युकेशन करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलो आणि यानंतर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. त्यामध्ये आमचे पुढचे कार्यक्रम आम्ही निश्चित केलेले आहेत. येत्या काळामध्ये आम्ही एक दिवसाची टोकन स्ट्राईक असेल किंवा इंडेफिनेट स्ट्राईक असेल, ह्या गोष्टी करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. ते आंदोलन आमचं राज्यव्यापी असेल आणि आमची कामना आहे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा.
सरकारकडे मागणी आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरांना त्यांची स्वतःची कौन्सिल आहे, त्याच कौन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन वर्षानुवर्ष झालेलं आहे, म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशन तिथंच ठेवावं होमिओपॅथी कौन्सिलमध्ये. त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देऊ नये, कारण त्याच्यामुळं रुग्णांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या CCMP या कार्यक्रमामध्ये BHMS या पदवीधर जे डॉक्टर्स आहेत त्यांना मेडिकल कॉलेजेसमध्ये ब्रिज कोर्सच्या नावाखाली फक्त एक विषय शिकवला जातो, तो आहे फार्मॅकोलॉजी, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनचं नॉलेज आहे आणि त्यातही आठवड्यातून 2 दिवस शिकवायचं असतं. जनता हुशार आहे, जो MBBSचा सिलेबस 5.5 वर्ष चालतो आणि त्याच्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप होते आणि त्याच्यानंतर लोकांना, या MBBSच्या लोकांना प्रॅक्टिसची मुभा मिळते. वर्षाच्या कोर्समध्ये आणि त्यातही आठवड्यातून 2 दिवस म्हणजे 52 दुनी 104 दिवस, 104 तासामध्ये एक सब्जेक्ट शिकवून फक्त मेडिसिनचं नॉलेज घेऊन किंवा औषधीचं नॉलेज घेऊन तो व्यक्ती कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट करू शकतो का, हा प्रश्न आहे. आणि कुणीही पण तुम्ही, मी आणि सगळेजण आज ना उद्या रुग्ण होणार आहोत. अशा डॉक्टरांकडून, अर्धवट डॉक्टरांकडून कितपत दिवस हा पूल चालणार आहे या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
हे सांगेल की हे जो निर्णय आहे तो अतिशय चुकीचा आहे. एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं आपण तर एक विद्यार्थी 11वी 12वी नंतर नीट पीजीची तयारी करतो. जी नीट पीजीची परीक्षा आहे त्यामध्ये 1.5-1.5 ते 2-2 लाख विद्यार्थी बसतात आणि त्याच्यामधले विद्यार्थी सिलेक्ट होऊन त्यामधले अतिशय कमी विद्यार्थी हे MBBS साठी पात्र होतात. MBBS साठी पात्र झाल्यानंतर 5.5 वर्षाचा MBBSचा पूर्ण अभ्यासक्रम करून मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांना तो अधिकार दिला जातो. आणि हा जर अधिकार आपण कोणत्याही व्यक्तीला एक वर्षाचा ब्रिज कोर्स, जो की एक शॉर्ट कोर्स आहे एक वर्षाचा, त्यामध्ये आपण जर कोणाच्या हाती आपल्या जनतेचं रुग्णाचं भविष्य त्यांच्या हाती देत असेल तर यामध्ये रुग्णाला जर काही झालं, रुग्णाला दुष्परिणाम झाला, दुर्घटना झाली तर त्यासाठी कोण जबाबदार राहणार आहे? हे आमचं सरकारचं म्हणणं आहे.
काय सांगेल?